Bharat Ratna doctor A P J Abdul Kalam youth foundation Akkalkot व अक्कलकोट शहरातील सा- तमाम अ, सामाजिक कार्यकर्ते व मुस्लिम अ, समाजातील एक अ, जे प्रमुख अ, युवा अ, जे धडाडीचे कार्यकर्ते आहेत त्यांना सोबत घेऊन आम्ही आज अ, जे आपल्या महाराष्ट्र शासनातर्फे जे चांगली आणि उत्तम अशी जी अ, सुविधा आणि योजना आहे, अ, ज्याचं नाव आहे आनंदाचा शिधा. या आनंदाचा शिधा या उपक्रमास जसं जसं आपण बघितलं असाल की वेगवेगळ्या अ, हिंदू धर्मियांचे जे आपले अ, सण असतील आणि जयंती असतील त्यावेळी आनंदाचा शिधा हा महाराष्ट्र शासनातर्फे बी पी एल व केशरी कार्ड धारकांना अ, त्यात त्यांनी वितरित केलेला आहे. त्या बाबतीतच अ, आपल्या महाराष्ट्र शा- शासन महाराष्ट्र राज्यातील अल्पसंख्याक जो सम समुदाय आहे, ज्यात कष्टकरी आणि अ, रोजगार अ, बेरोजगार असे गरीब असे भरपूरसे कुटुंब आहेत जे बी पी एल कार्डधारक आहेत, अशांना आपण अ, आनंदाचा शिधा हा आमच्या समाजातील सर्वात प्रमुख जो सण आहे रमजान ईद या वेळेला आणि या कालावधीत मिळावा यासाठी आज आम्ही अक्कलकोट तहसील कार्यालय अक्कलकोट येथील जे नवीन नूतन जे अ, तहसीलदार आलेले आहेत विनायक मगर यांना भेटून आम्ही त्यांचं एक निवेदन दिलेलं आहे आणि अशी मागणी केलेली आहे की तुम्ही या अ, कामी आम्हाला शासन दरबारी न्याय मिळवून द्यावा आणि येणाऱ्या कालावधीत रमजान ईदच्या कालावधीत आमच्या जो अक्कलकोट अ, शहर व तसेच महाराष्ट्रातील तमाम अल्पसंख्याक अल्पसंख्याक समाजाला अ, आनंदाचा शिधा मिळवून द्यावा यासाठी आम्ही त्यांना निवेदन दिलं आणि ही विशेष विनंती केली आहे.